नमस्कार मित्रांनो, एंटरटेनमेंट वर्ल्डमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेचा 4 जानेवारीला शेवटचा भाग प्रदर्शित झाला. अवघ्या 8च महिन्यात या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतला, त्यामुळे प्रेक्षकांनीही प्रचंड नाराजी व्यक्त केली. या मालिकेमध्ये अभिनेत्री गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव यांनी प्रमुख भूमिका साकारली होती. अशातच आता अभिनेता मंदार जाधवने मालिका बंद होताच सोशल मीडियावर पोस्ट शेअर करत त्याच्या भावना व्यक्त केल्या आहेत. या पोस्टमध्ये मंदारने म्हटलं आहे, कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेवर भरभरून प्रेम केल्याबद्दल आणि प्रत्येक क्षणी माझ्या पाठीशी उभे राहिल्याबद्दल तुम्हा सर्व रसिक प्रेक्षकांचे मनापासून आभार. तुमच्या प्रेमाने, विश्वासाने आणि पाठिंब्याने हा प्रवास अविस्मरणीय झाला. तुमचं हे प्रेम माझ्यासाठी कायम प्रेरणादायी राहील. असाच तुमचा आशीर्वाद आणि प्रेम यापुढेही कायम राहू दे. लवकरच पुन्हा भेटू, अशी पोस्ट अभिनेता मंदार जाधवने शेअर केली आहे. त्याच्या या पोस्टवर अनेकांनी कमेंट करत आम्हीही तुला मिस करू, लवकर पुन्हा ये असं म्हटलं आहे. तर तुम्ही कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेला मिस कराल का? खाली कमेंट करून नक्की कळवा.